घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकीने सुमित्राचा जीव वाचवलेला आहे आणि आता सुमित्रा थोडी बेशुद्ध असल्यामुळे किंवा तिला बी पी शुगरचा त्रास असल्यामुळे तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेली आहे. ज्या वेळेला सुमित्राला ती हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, तिने डॉक्टरांना सांगितले की यानं रूममध्ये बंद होत्या आणि याच कारणासाठी त्यांना थोडासा त्रास होतोय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रावरती उपचार चालू होते. ऋषिकेश जानकीला सांगायला लागतो की रणदिवेबाईंना त्यांच्या घरी सोडून ये, उगाचच आपल्यावरती पुन्हा आरोप नको आहे. यावरती जानकी सांगते, हो आई शुद्धीवरती आल्या की मी सोडीन त्यांना. मग आता सुमित्रा शुद्धीवरती येते आणि त्यावेळेला ऋषिकेश सुमित्राच्या समोर येतो. रणदिवेबाई, खऱ्याच अर्थाने तुम्ही त्या रूममध्ये कशा अडकलात मला माहीत नाही आहे, पण मी त्या रूममधून ज्या वेळेला बाहेर पडलो त्यावेळेला मला नाही माहिती की त्या रूममध्ये नक्की काय घडलं, पण मी जेव्हा बाहेर निघालो होतो तेव्हा त्या रूमला लॉक नव्हतं आणि लॉक नसल्यामुळे मला माहीत नव्हतं की तुम्ही तिथे अडकलेले आहात, म्हणून मी तिथून सलग बाहेर पडलो. पण त्यानंतर मग तुम्ही तिकडे कशा अडकलात ही गोष्ट मला काही कळली नाही. यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, मला पण खरंच माहीत नाही आहे की हे सगळं कसं घडलं. यावरती ऋषिकेश म्हणतो, माझ्याकडून चुकून माकून जर का काही अशा गोष्टी घडल्या असतील की ज्याच्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये तिथेच थांबलात किंवा मला घाबरून तुम्ही हे सगळं केलं तर मी तुमची माफी मागतो, कारण कारण माझ्यामुळे तुम्ही घाबरून तिकडे बसलात आणि या कारणासाठी मला तुमची माफी मागायची आहे. यावरती सुमित्रा म्हणते, खरं तर माझं नानांसोबत बोलणं झालेलं आहे. नानांनी मला सांगितलेलं आहे की जानकीला तू घरी घेऊन ये. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, नानांनी जरी सांगितलेलं असलं तरी जोपर्यंत स्वतः या सगळ्यामध्ये जे माझ्यावरती बायकोवरती आरोप झालेत ते आरोपाचं खंडन करत ते आरोप निर्दोष सिद्ध होत नाहीत तोपर्यंत मी माझ्या बायकोला तिकडे पाठवणार नाही. माफ करा, पण माझी बायको तिकडे कदापि येणार नाही. यावरती सुमित्रा म्हणते, ज्या अर्थी नानांनी सांगितलेलं आहे की जानकीला घरी आण तरच या घराचं घरपण येईल, त्या अर्थी मला एक गोष्ट समजलेली आहे की नानांना या सगळ्यामध्ये जानकीपासून काही प्रॉब्लेमच नाही आहे, नाहीतर नानांनी का सांगितलं असतं जानकीला घरी आणायला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी यांना घेऊन घरी जा, कारण उगाचच मला अजूनही कोणत्या प्रॉब्लेममध्ये पडायचं नाही आहे. असं म्हटल्यावर सुमित्राला घेऊन जानकी घरी येते. जानकी घरी आल्यावरती अवंतिका म्हणते, काय झालं आई, तुमची तब्येत ठीक आहे ना? यावरती सुमित्रा घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते. सुमित्रा सांगायला लागते, हो माझी तब्येत बरी आहे, पण पण या सगळ्यामध्ये मला जानकीने तिच्या जीवाची बाजी लावली आणि वाचवलेलं आहे. जानकीने या सगळ्यामध्ये स्वतःचा जीव पणाला लावला आणि मला वाचवले. ऐश्वर्या म्हणते, आई पण याला काही मोल नाही आहे. जानकी वहिनीने जरी स्वतःचा जीव पणाला लावला तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्याला काहीही अर्थ नाही आहे, कारण तुमच्याच किडनॅपिंगची केस आता त्यांच्यावरती करण्यात आली होती. यावरती सुमित्रा म्हणते, काय? ऐश तिकडे अवंतिका सांगायला लागते, हो दोन तासामध्ये तुम्ही जर का भेटला नाहीत तर त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्हाला तुम्हाला पोलीस स्टेशनची हवा खायला लावेल असं सारंग भाऊजींनी धमकी देऊन आले होते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, हे बघ, ज्या पद्धतीने ऋषिकेश दादा धमकी देऊन गेला होता ते सगळं पाहिल्यावरती आता ह्या सगळ्यामध्ये अजून काय गोष्टी होणार होत्या, कारण ऋषिकेश दादा आईला सांगून गेला होता की तू ज्या पद्धतीने माझ्या ओवीला भेटतेस त्या ओवीला भेटू नकोस, मग का सगळं हे घडून आणलेलं आहे? यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, अरे रागाच्या भरात तो काहीतरी बोलून गेला असेल, पण आपल्याला इतकं माहिती असलं पाहिजे की तो आईला काहीही इजा होणार नाही याची तो काळजी घेईल. पण तरीसुद्धा आई, तुला जानकी वहिनीने जीवावरती खेळून वाचवलं ना, मग तरीसुद्धा अजून यांनी जे काही तिकडे जाऊन केलेलं आहे त्यासाठी यांना माफी मागायला नको आहे का? सुमित्रा म्हणते, माफी तर मागायलाच पाहिजे, कारण जानकीने स्वतःचा जीव वाचवत मला हे केलं. यावरती सारंग म्हणतो, काही गरज नाही आहे माफी वगैरे मागण्याची, कारण हे सगळं घडलं कुणामुळे? आई लपून तिकडे बसली का? ऋषिकेश दादा तिकडे गेला म्हणूनच ना. आणि काय गरज होती आईला ओवीला भेटायला जायची? त्याला जर का आवडत नाही आहे तर ती ओवीला भेटायला का गेली? यावरती सुमित्रा म्हणते, खरं सांगायचं तर तर या सगळ्यामध्ये फक्त जानकी एकटीच आहे की तिला माझ्या जीवाची पर्वा होती. तुम्ही सगळेजण इथे हे असे भांडत बसलात, तू बरोबर की मी बरोबर, मी बरोबर की तू बरोबर, आणि म्हणूनच यांनी मला सांगितलेलं आहे काहीही झालं तरी जानकीला या घरात परत आण, आणि माझा निर्णय झालेला आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, आई काय बोलताय तुम्ही, जानकीला ह्या घरात? आता इकडे अवंतिकाला खूपच आनंद होतो आणि अवंतिका बोलायला लागते, बरं झालं आई तुम्हाला या सगळ्यामध्ये या गोष्टी समजल्या, कारण खरं सांगायचं तर हे तुम्ही सगळ्यात आधी करायला पाहिजे होतं. सगळ्यात आधी तुम्ही या सगळ्यामध्ये तिला आता घरी आणायला पाहिजे होतं जानकी वहिनींना, पण पण उशिरा का होईना हे सगळं घडलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, हो मी भले जानकीला या घरात आणण्याचं ठरवलंय, पण ऋषिकेशने होकार द्यायला पाहिजे ना. यावरती आजी म्हणते, सुमित्रा तू लगेच भुललीस का? यावरती सुमित्रा म्हणते, आई तुला सुद्धा पटत नाहीये का? अगं मी तिथे मृत्यूशी झुंज देत होते आणि ही माझी सगळी मुलं, ऋषिकेशपासून सगळी मुलं एकमेकांसोबत भांडत होती. मला शोधण्यासाठी कोण आलं तर आली जानकी. जानकी मला शोधायला आली आणि जानकीने या सगळ्यामध्ये माझा शोध घेतला. तिने मला या सगळ्यात वाचवलं आणि काय केलं तर मला घरपर्यंत, हॉस्पिटलपासून घरपर्यंत सोडलं. जे कुणी हे सगळं केलंय ना ती एकटी एकटी जानकी आहे. जानकी मला वाचवण्यासाठी इथपर्यंत आली, पण पण बाकी कोणाला हे सगळं सुचलं नाही आणि त्या जानकीवरती मी अविश्वास दाखवू? नाही नाही, मला नाही वाटत की ही गोष्ट बरोबर आहे. आणि नानांनी सुद्धा मला सांगितलंय की जानकीला काहीही झालं तरीसुद्धा या घरात आण. असं म्हटल्यावरती अवंतिका म्हणते, अहो पण तुम्ही जे काही भेटायला जाता ओवीला ते आता आवडत नाहीये ना ऋषिकेश दादांना. यावरती सारंग म्हणतो, आई खबरदार, तू पुन्हा ओवीला भेटायला गेलीस तर. यावरती सुमित्रा म्हणते, हे बघा मी आता कुणाचंच काही ऐकणार नाहीये. आणि आता सौमित्र चिडतो आणि बास झालं हां, तुझी आणि तुझ्या बायकोची मनमानी खूप झाली. हे बघ, अजूनही नानांनी जरी मृत्यूपत्र केलेलं असलं तरी तुझ्या नावावरती कंपनी जोपर्यंत नाना कागदपत्र देत नाहीत ना प्रॉपर्टीचे तोपर्यंत होणार नाहीये. तू या सगळ्यामध्ये जास्त उडू नकोस, कारण कसं आहे, तू आणि तुझी बायको दोघंच जण या घराचे स्वतःला मालक समजायला लागलायत. हे बघ, नानांनी जर का जानकी वहिनीला या घरात आणायला सांगितलंय म्हणजे जानकी वहिनी निर्दोष आहे म्हणूनच नाना बोललेत. तुझं आता जरा अति होतंय. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, आणि या घरात मी नाना जरी अंथरुणावरती पडलेले असले तरी मी जिवंत आहे, मी जिवंत आहे, मी जिवंत असेपर्यंत तुमच्यापैकी कुणीही मला काही नाही सांगायचं. कारण आज ज्या वेळेला मी मृत्यूशी झुंज देत होती ना तेव्हा मला वाचवणारी व्यक्ती ही माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. असं म्हणत आता सुमित्राचा ठाम निश्चय झालेला असतो की जानकीला या घरात आणायचं आणि चमत्कार. इथे आता सुमित्रा रडत असते. सुमित्रा सांगत असते, आई अगं मला वाचवणारी जानकी होती. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही कितीही ओरडून ओरडून म्हटलात ना तरी ऋषिकेश दादा तुम्हाला या सगळ्यामध्ये ओवीची तिळमात्र भेट पण घडवून देणार नाही. हे सगळं घडलंय कुणामुळे? हे सगळं ऋषिकेश दादांच्यामुळेच घडले ना. पण तुम्ही ओवीला जे चोरून चोरून भेटता यापुढे हे सगळं बंद करा. हे बंद नाही केलं ना तर तुमच्याबद्दल आता ऋषिकेश दादा अजून चिडतील आणि त्यांना ही गोष्ट आवडणार नाही आणि मग मग अजून भांडणं होतील. तितक्यात ऋषिकेश आणि जानकीला समोर बघितल्यावरती ऐश्वर्याचे तर धाबेच दणाणतात. ऐश्वर्या चांगलीच गडबडते. म्हणजे आत्ता सुमित्रा बोलत होती की इथे जानकीला घरी आणायचं आणि जानकी प्रत्यक्षात घरी आलेली बघून आता मात्र सुमित्रा खूप खुश होते. तुम्ही माझ्या बोलण्याचा विचार केलात दोघांनी, खरंच तू आलीस इकडे जानकी. यावरती आता मात्र सांगायला लागतो ऋषिकेश, मी माझ्या मुलीसाठी आलेलो आहे. रणदेवाबाई, माझ्या मुलीला तुम्हाला भेटून आनंद होतो आणि तिच्या आनंदाच्या आड मी कधीही येणार नाही आहे. ती आजीसाठी तळमळते, माझी नात आजीसाठी तळमळते आणि जर या सगळ्यामध्ये आजीलाच तिची आता गरज असेल, आजी ही तिची गरज असेल तर मी तिला या सगळ्यामध्ये आजीपासून दूर ठेवणार नाही आहे. माझी मुलगी यापुढे तुम्हाला भेटली तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे, असं म्हणत आता मात्र इकडे ऋषिकेशने आपला पूर्णपणे विरोध मावळलेला दाखवलेला असतो. आणि आता इकडे ओवी धावत धावत येते, आजी आजी मी आले असं म्हणत ती आजीला मिठी मारते. फायनली ऋषिकेश, जानकी, ओवी यांची रणदिव्यांच्या बंगल्यामध्ये एंट्री झालेली असते. ओवी येते आणि आपल्या आजीला मिठी मारते. मिठी मारल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, जानकी, ऋषिकेश तुम्हीसुद्धा हा सगळा राग रुसवा फुगवा आता विसरून जा आणि पुन्हा एकदा नव्याने आपण सुरुवात करूया, या घरामध्ये या. यावरती ऐश्वर्याचा आता जळफळाट होतो आणि ऐश्वर्या चिडते. त्यावरती जानकी मात्र घरात येते. जानकीची आता पहिल्यांदा घरातून बाहेर निघाल्यापासून पहिल्यांदा या सगळ्यामध्ये ऑफिशियली ती आता आशीर्वाद बंगल्यात आलेली असते आणि चोरून वगैरे नाही तर ऑफिशियली. याआधी या सगळ्यामध्ये ती आता आलेली असते ती चोरून, त्यामुळे आता ऑफिशियली तिची एंट्री झालेली असते आणि ऐश्वर्याच्या समोर ती उभी असते. ऐश्वर्या, आता या सगळ्यामध्ये तुला वाटत असेल की मी मी इथे कशी आले, तर आईंनी मला इथे येण्याची परवानगी दिली आणि ही तर फक्त सुरुवात आहे, ही सुरुवात आहे आणि यानंतर पुढे आता फासे कसे पलटतील ना तुलासुद्धा कळणार नाही आहे. या घराचा ताबा घ्यायला मी आलेली आहे, वाजत गाजत या घरात येईन, ही माझी हे मी खरी करणार आहे. आणि आता असं म्हटल्यावरती त्या सगळ्यामध्ये ओवीने दोन घरं जोडलेली आहेत. ऋषिकेशचा राग मावळलाय आणि ऐश्वर्या घाबरलेली आहे, कारण आता ओवी आणि सुमित्रा भेटणार, सगळे राग रुसवे फुगवे हे सगळं निघून जाणार हे तिला माहिती असतं. त्यामुळे हादरलेली ऐश्वर्या यापुढे आता नवीन काही नाटक करणार आणि आता खरंच ज्या जे ऋषिकेश आणि जानकी आशीर्वाद बंगल्यात आलेत ते तिकडेच राहणार का की ऋषिकेश पुन्हा आपला इगो बाहेर काढणार हे येणाऱ्या भागातच कळणार.